नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत मिशन अंकूर प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी. आज आपण पाहणार आहोत व्हिडिओ क्रमांक दोन. यामध्ये आजचा घटक आहे विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द या घटकावर आधारित महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, खाली दिलेल्या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे उंच. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपण दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे. पर्याय आहेत बुटका, लांब, सफेद, काळा. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बुटका. उंच या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बुटका असा आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, यासाठी शब्द आहे प्रिय. पर्याय आहेत आवडता, नावडता, आकर्षक, मनोहर. आपली वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नावडता. प्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे नावडता. प्रिय म्हणजे आवडता आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द नावडता. प्रश्न क्रमांक तीन, खाली दिलेल्या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे आनंद. पर्याय आहेत सुख, समाधान, दुःख, हर्ष. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दुःख. आनंद, दुःख. प्रश्न क्रमांक चार, यासाठी शब्द आहे सुंदर. पर्याय आहेत गोरा, काळा, छान, कुरूप. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कुरूप. सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कुरूप. प्रश्न क्रमांक पाच, खाली दिलेल्या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखा. शब्द आहे सकाळ. पर्याय आहेत सायंकाळ, पहाट, दिवस, दिन. आपली वेळ सुरू होते आत्ता.
अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सायंकाळ. सकाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सायंकाळ. प्रश्न क्रमांक सहा, शब्द आहे मित्र. पर्याय आहेत सोबती, शत्रू, सखा, सवंगडी. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शत्रू. मित्र, शत्रू. प्रश्न क्रमांक सात, शब्द आहे पुष्कळ. पर्याय आहेत थोडे, अमाप, भरपूर, खूप. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक थोडे. पुष्कळ म्हणजे भरपूर आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे थोडे. प्रश्न क्रमांक आठ, शब्द आहे नवीन. पर्याय आहेत नव, नवा, जुने, चांगले. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन जुने. नवीन, जुने. प्रश्न क्रमांक नऊ, यासाठी शब्द आहे शांतता. पर्याय आहेत शांत, संथ, सावधान, गोंगाट. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार गोंगाट. शांतता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द गोंगाट. प्रश्न क्रमांक दहा, यासाठी शब्द आहे ओले. पर्याय आहेत चिंब, ओलसर, कोरडे, ओल. आपली वेळ सुरू होते आत्ता. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कोरडे. ओले, कोरडे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी Scholar Education हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.